आजच्या पत्रकार परिषदेमध्ये अ, दया काळे नावाची गंगापूर येथील एका आदिवासी समाजाची महिला, तिला ॲडमिट केलं होतं संजीवनी हॉस्पिटल डॉक्टर योगेश गवळी गंगापूर इथे ॲडमिट केल्यानंतर तिला अ, तिच्या पोटात दुखत आहे, तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल असं डॉक्टर गवळी यांनी त्यांना सुचवलं आणि त्याप्रमाणे त्यांनी त्याची फीस तीस हजार रुपये भरून तिला ॲडमिट केलं. ॲडमिट केल्यानंतर तिचं ऑपरेशन डॉक्टर गवळी आणि त्यांच्या पत्नीनं केलं आणि ऑपरेशन झाल्यानंतर दोन तीन दिवस ठेवलं, पण यांनी चुकीची भूल आणि चुकीचं औषध उपचार केल्याने आतलं बाळ मृत्युमुखी पडल्यामुळे, मरण पावल्यामुळे तीन दिवसाने यांनी जसं त्यांना कळलं की बाळ मधलं मेलं आहे, तर ह्या डॉक्टरने यांना गोडीने तुमचा डिस्चार्ज झाला असं तिसऱ्या दिवशी घरी पाठवून दिलं. मात्र दोन चार दिवसात जसं बाळ मरण पावल्यानंतर त्याचा पस तयार झाला आणि त्याचं पॉयझन झाल्यामुळे त्या मुलीला त्रास जाणवू लागला, त्रास व्हायला लागला आणि त्यामुळं परत ते त्या डॉक्टरकडे घेऊन आले की बाबा मुलीला त्रास व्हायला, तुम्ही ऑपरेशन केलं आहे. तर त्यांनी त्यांना तिथे ॲडमिट न करता त्यांना तिथून काढून दिलं की तुम्हाला भूतबीत लागला असेल तुम्ही बघा. आणि मग त्यांना तिथून हाकलून दिल्यामुळे आदिवासी लोक यांच्याकडे पैसा नसतो, दुसरे कारणं प्रॉब्लेम असतात, पण परत त्यांनी बाहेर कोणतंही हॉस्पिटल त्यांना घेत नसल्यामुळे परत त्याच्याकडे गेले. परत त्याने वाद घातला आणि वाद घालून यांच्याशी तुम्ही माझ्या हॉस्पिटलला यायचं नाही, मला जे करायचं ते मी केलं आहे, आता मला काही कळत नाही असं त्यांना वाद घातला. त्यामुळे त्यांनी परत घाटीला नेण्याचा प्रयत्न केला, पण मध्येच मुलीचा मृत्यू झाला. याबाबत आम्ही सखोल प्रशासनाकडे जिल्हाधिकारी असतील, ज्या जिल्हा शालेय चिकित्सक, विभ उपविभागीय अधिकारी, उपसंचालक आरोग्य विभाग सगळ्यांना पत्रव्यवहार करून डॉक्टर योगेश गवळीवर गुन्हा दाखल करा, हा बोगस डॉक्टर आहे, यांनी आम या मुलींचा दोन मुलींचा जीव घेतलेला आहे असं म्हटलं तरी बी यांनी प्रशासनाने कोणत्याही हालचाली केल्या नाही, त्या व्यक्तीला न्याय मिळाला नाही. त्यामुळे हे सगळं जे म मृत्यू जबाबदार डॉक्टर योगेश गवळी आहे, पण त्याला वाचवण्यासाठी डॉक्टर मोती पवळे जिल्हा सर्जन आणि त्यांचा तालुके वैद्यकीय अधिकारी हे दोघं अर्थपूर्ण संबंध घेऊन त्याला वाचवण्यासाठी नको नको ते कांड करत आहेत आणि त्याचा पोस्टमॉर्टम रिपोर्टसुद्धा त्यांनी लपवून ठेवलेला आहे, तो जाहीर करायला आत्तापर्यंत तयार नाही आहेत. त्यामुळं या मो डॉक्टर जिल्हा सर्जन मोती पवळे आणि त्याच्या सर्व समितीला तातडीने याच्यावर कारवाई करावी, अन्यथा आंदोलन आम्ही तातडीने करू आणि यांना न्याय देण्यासाठी लढा उभारू.
आपलं नाव?
सुग्रीव मुंडे.
थांबा थांबा थांबा, आम्ही सांगतो त्यावेळेस बोला.
ठीक सांगा.
तर सर, माझी एक दहा बोटाची नम्र विनंती आहे. जातीन समाज आम्ही पारधी असल्यामुळं आम्ही चौकट जिल्हा परिषदला घाटीला दिलं आणि एस पी आयला दिला, कलेक्टर साहेबाला दिला, आय जी साहेबाला दिलं पत्र, तरी आमचा गरिबाचा समाजाचा असता आम्हाला आतापर्यंत काही न्याय मिळालेला नाही. आणि जे हा न्याय मिळाला गेलो साहेब, सांगायला गेलो, हो घाटीचे जे मोती हिरे पिवळे जे आहे त्याला अहवाल जे मागायला गेलो तर हा दुसराच आम्हाला अहवाल देतो. यांनी पैसे खाऊन गरिबाचे हत्या जान केलेलं नाही सर. ह्यांनी गरिबाचे सुद्धा किती गरिबाचे मुंडे ह्या अशा नोकरदार सरकार असून यांनी गरिबाचे घरं किती मोडलेले असन. ह्याच्याकडून माझी न्याय नाही भेटली सर. मला चार मुलं आहे आणि माझं कुटुंब आहे. मला जर ह्या आठ पंधरा दिवसात जर न्याय नाही भेटला गव्हर्नमेंट म्हणून सरकाराकडून सर, तर माझा स्वतःच्या एंट्रीच्या बाटल्या घेऊन आम्ही आत्महत्या करणार आहे सर.
जी मृत पावली तिचं आणि तुमचं नातं काय होतं?
स्वतःची मुलगी आहे सर, आमची स्वतःची मुलगी. आणि तिच्या परानासारखं जरी आम्ही पुरा परावर गेला सर तरी हरकत करणार नाही. गव्हर्नमेंटने जर आम्हाला सरकारने न्याय नाही दिला सर आणि यांनी जर दडायचा प्रयत्न केला, आतापर्यंत अकरा महिने झाले सर, माझ्या पुरीचा कुठंच काय झेट लागलेला नाही. यांनी पुऱ्यांनी सारी साखळ लावून पैसा खाऊन जिदालची तिथं दाबा प्रयत्न केलेला आहे. आणि आतापर्यंत जर नाही मला न्याय भेटला सर, तर आम्ही पुरं कुटुंब त्या पुरीसारखा दया सारखं पुरं एंट्री पिऊन मरणार आहे आणि आमचं पुरं आत्म्या घालणार आहे सर. यांचा जबाबदार सरकार राहावा आमचा.
तुमचं नाव?
सिरसाट वकील भोसले.